43 वर्षे 15% डिव्हिडंड देण्याची परंपरा कायम, संस्थापक AD Patil यांचं प्रतिपादन. राधानगरी तालुक्यातील गुडाळ येथील श्री गुडाळेश्वर ग्रामीण बिगरपत संस्थेस 31 मार्च 2024 अखेर निव्वळ 88,31,000 नफा झाला असून ढोबळ नफा 1 कोटी 71 लाख इतका झाला आहे. व्यवसाय, ठेव संकलन आणि कर्ज वाटप व कर्ज वसुली या सर्व क्षेत्रात चांगली कामगिरी केल्यानं चालू आर्थिक वर्षात केलेली प्रगती व संस्थापकांचं ब्रीदवाक्य "पैशावर विश्वास ठेवण्यापेक्षा विश्वासावर पैसा ठेवा", सभासदांचा विश्वास, कामगारांची सचोटी काटकसर, संचालकांचा पारदर्शक कारभार यामुळे सलग 43 वर्षे 15% डिव्हिडंड देणारी एकमेव संस्था म्हणजेच गुडाळेश्वर पतसंस्था आहे. प्रत्येक वर्षी ठेव संकलनमध्ये वाढ होऊन संस्थेची प्रगती व यशस्वी वाटचाल होते, असे पत्रकार परिषदेमध्ये संस्थापक चेअरमन AD Patil व विद्यमान चेअरमन माजी सरपंच अभिजित आनंदराव पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. आता ग्राफिक्सद्वारे पाहूया संस्थेचा आढावा. संस्थेचं शेअर्स भांडवल 4 कोटी 19 लाख, ठेव संकलन 73 कोटी 5 लाख, कर्ज 46 कोटी 57 लाख, गुंतवणूक 34 कोटी 90 लाख, स्वनिधी 4 कोटी 14 लाख, खेळतं भांडवल 83 कोटी 62 लाख, एकूण उलाढाल 356 कोटी 72 लाख, ढोबळ नफा 1 कोटी 71 लाख, निव्वळ नफा 88,31,000, CD ratio 59.83%, CRAR 11.02%. तसेच केंद्र कार्यालय गुडाळ शाखा शाहूनगर परिते व शाखा कूर सर्व शाखेमध्ये कोअर बँकिंग प्रणाली, सर्व संगणकीकृत शाखा असून RTGS, NFT व सर्व शाखेंमध्ये महावितरण बिलं स्वीकारली जातात. यावेळी गुडाळ शाखेची शाखा व्यवस्थापक DG Patil, cashier Anandrao Mohite व सर्व स्टाफ, शाहूनगर परिते शाखा व्यवस्थापक विठ्ठल पाटील, कॅशियर मनोज पाटील, सर्व स्टाफ, शाखा कूर व्यवस्थापक प्रवीण माळवी, कॅशियर उत्तम मोहिते व सर्व स्टाफ, डॉक्टर AB Malvi, संचालक अनंत तेली, दीपक चरापले, हिंदुराव पाटील, धनाजी पाटील, कृष्णात बर्गे, दत्तात्रय पाटील, बाजीराव पाटील, उत्तम ढेरे, शिवाजी पाटील, नामदेव पाटील, बाळासो बर्गे, राजश्री पाटील, शुभांगी जाधव, प्रकाश कांबळे आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी गुडाळहून संभाजी कांबळे.